अहो, पण अगं पोरगी आली अहो.
अचानक आली एकाएकी.
आणि हे पाहुणे नाही आले होय?
ते नाही आले, त्यांनी मला जायला सांगितलं होतं. ते म्हटलं की तुझ्या बापाकडे जाऊन राहा जोपर्यंत माझी नोकरी भेटत नाही तोपर्यंत. त्याच्यामुळं मी इथं आले. आणि एक तर रोज रोज त्यांना दारू लागते, रोज दारू पिऊन येणं आणि त्याच्यात त्यांची नोकरी गेली, मग घर खर्च कसं चालन, म्हणून इकडं आले मी.
ऐकलं का? ऐकलं? अरे त्यासाठी मी म्हणत होतो शेती पाहिजे होती, नोकरी नाही. आज माझ्या पोरीने आहे ना शेती करून खाल्ली असती. नाही नाही, तुझी अक्कल आहे ना खरंच चुलीपर्यंत आहे. खरं आहे ती. आज आहे ना फक्त तुझं ऐकल्यामुळे हिचं वाटोळं झालंय. आता काय होणार नाही.
हो.
त्याची नोकरी गेली ना, आता दारू बी प्यायला लागली ती. आता नसते ते नोकरी करत. लय हाऊस होती ना तुम्हाला, तुला आणि तुझ्या त्या भावाला एका दिवसात पोरीचं लग्न करून दाखवते. घ्या आता काय करायचं या पोरीने, आता काय करायचं? तुम्हाला सांगितलेलं पटत नाही. ईश प्यायचं का तिने आता? नोकरीला मी काय नावं नव्हतो ठेवत, पण नुसतं नोकरीने भागत नाही, त्याला शेतीची जोड बी लागती. आणि ले नावं ठेवत होते ना तू शेतीला. नोकरीवाल्यांनी आयुष्यभर नोकरी केली तर एकर घेता येतोय का त्याला? शेतकरी शेवटी शेतकरी असतोय. किती वाईट वेळ आली ना तो कष्ट करून जगतो. आपल्या बापजाद्यांनी शेती ठेवली होती, त्यामुळे आपण नोकरी नाही काय नाही, शेतीच्या जीवावर दोन पोरींचे लग्न केलेत. अरे आज पण आहे ना तुमच्या सारख्यांना थोडीफार अक्कल असेल ना तर शेतकऱ्यांना पोरी द्या. अरे कष्ट करत्यान, दोन घास कमी खात्यान, पण सुखात खात्यान. आता राहा, आता आली येते, बघू काय होते. पण आता तू काय बोलूच नको, वाटोळ करून टाकलं सगळं तू. आणि आता एक काम कर, तुझ्या भावाने सोयरीक जमवली ना तुझ्या भावाकडे जा राहिला, मी बघतो पोरीचं काय करायचं ते.
हो.
असं नका बोलू अहो.
ए यार, काय गोंधळ चाललाय आणि पोरगी
सांग तुझ्या तोंडानेच आता.
काय काय झालं?
अहो यांची नोकरी गेली.
तुझ्या बायकोला तर नोकरीवालाच नवरा लागत होता पोरीला, हं? तर लोका किती बारा सांगितलं नको ते नोकरीवाल्याच्या भानगडीत पडू दे एखाद्या शेतकऱ्याच्या लेकराला, त्याचं पा चांगलं तर व्यवस्थित, हं?
अरे संजू, मी मस्त तयार होतो. हिला हिला काय पाहिजे ना, यांना झगमगाट दिसतो नुसता, बसून पैसा दिसतो. यांना कष्ट कराय नको, माती लागाय नको, उन्हात जायला नको.
बायकांचं ऐकावं किती याच पण आपल्याला भान पाहिजेत ना.
नाही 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 ऐकलं तरी काय त्यांचंच नुकसान आहे ना आता. मस्त मला वाईट वाटत आहे, माझी पोर आहे, पण झालं ना हिच्या बुद्धीने आता.
झालं झालं ना त्या लेकराचं वाटोळं झालं की नाही? काय करायचं आता तिनं? शब तुझ्या बायकोनं नुसती नोकरी नोकरी नोकरी. अरे त्यावेळेस सांगत होतो ना मी त्याला थोडंफार, मी म्हणतो नको ना लई, एखाद दोन एकर असतं तर आता सुखात खाल्लं असतं का नाही?
अहो, नोकरी सुटल्यावर माणूस शेती करते, उपाशी तर नाही ना मारायचा तो माणूस.
मग पाय ठेवायला जागा असते शेती म्हणजे तिथं काय मिळतो नसल पाणी
बरं एकदा माणसं तो आजार आलता बघा तेव्हा शानी झाल्यात, शेतीवर जगली ना तवा.
पावसाळ्यात मग कशावर जगली?
हा
शेतीवर जगली का नाही?
पोटापुरतं देती शेती.
अहो, पोटापुरतं नोकरीचं काय खरे, गरज सरली की माणूस लात मारून बाहेर काढून देतोय.
काय काय करायचं
आज या मुलीने काय करायचं आता? रोडवर कामाला जाईन का ती?
होईल का त्याची जण खुरापणं भानगडी होईल का आता? हम्म सांग बर सांग.
आणि लय नोकरी नोकरी करते ना तू, उद्या समज तसं होऊ नये, पण नोकरीवाल्याचा उद्या हात मोडला पाय मोडला, कोण त्याला तुकडा घालणार आहे? अहो कुणी पोसत बसत नाही, घरी जा म्हणतात लगेच. आज आता ठीक आहे, यांना लेकरं बाळ नाही, पण लेकरं बाळ असते तर कशी जगली असती? त्यांचंच त्यांना भागाना, पोरांचं काय करणार आहे ती? अहो शेती जर असती ना, कष्ट करून खाल्लं असतं, आणि काय नाही तर बाबा करू नाही पण इकली असती आणि त्यांनी पोट भरलं असतं. याच्यामुळे मी म्हणत होतो कोणाला द्यायची त्याला द्या, पण शेती गरजेची. शेती असल्याशिवाय लग्न करूच नका पोरीचं. शेतकरी आज राजा आहे, काल होता आणि उद्या बी राजाच राहणार आहे, हे कायम लक्षात ठेव. आणि ते गेलं जुनं दिवस, आधुनिक शेती आली आता. अरे लोक हाताला माती न लागून आता शेती करून दाखवतात आता. आणि पगाराचं काय घेऊन बसली ग तू? लाख लाख रुपये शेतकरी उत्पन्न घेतात आज हिमतीच्या जोरावर. कसला नोकरदार कसलं काय, शेतकऱ्याला पोरगी द्या तर पोरगी सुखी राहील. अरे वावर आहे तर पावर आहे.
चुकलं माझं.
आता एक काम करा तू.
अय, अरे काय बाडबड चालली तुमची, मला घरी ऐकायला आले.
अरे नोकरीवाला जावाय बघितला, गेली नोकरी, आली पोरगी परत माघारी.
जाऊ दे मग ते वहिनीच आता भावाला काय बोलताय ना, मला लग्नात बी त्यांनी बोलावलं नाही मला संजू, माहिती अजिबात नाही.
नाही
आता त्योच गेला का नाही मला हे माहित नाही.
काय
एका दिवसात गेली, मी म्हणलं पोरीच लग्न, ते म्हणलं कालच लग्न झालं. अरे अख्खं गाव चुटपुट राहिलं, पोरगी पळून गेली का लग्न केलं नेमकी अख्ख्या गावाला माहिती नाही.
ह्या माणसाचं कधी या बाईने चलूनच नाही दिलं. नाही मी पुढं
अहो ठीक आहे, पण बायाचं किती ऐकावं याच्यापर्यंत मर्यादा आहे ना राव.
ते सांगत होतो मी आतापर्यंत. चांगले बघा ना आता, चा एवढ्या चांगल्या
अहो लोक मला विचारतोय पुतणीच लग्न झालं, मग पुतणीच लग्न झालं, चाल, मी अचानक पडलो. आणि मी काल संध्याकाळी त्याला विचारलं, अरे पोरीचं लग्न झालं का? हा म्हणला केलं लग्न. कुठं केलं? तर पुण्याला केलं. बा म्हणलं कोणी केलं? म्हणलं मामाने त्याच्या आईने केलं. म्हणलं तू गेलता का नव्हता? म्हणला मला मला तर बोलावलं की नाही याच्यापर्यंत.
काय पण
अरे लय नोकरीवाला नोकरीवाला मागे पडून काय आला, आज माय पोरी दमदमी शेत करायला दिलाय, नाद नाही करा तुला सांगतो.
करते तर आत्महत्येत मरते तिथं त्याला काय धना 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 काय
अरे आज माझी गरजच नाही राहिली आता. आज तू सांगतो कमीत कमी चाळीस एक लाख रुपयाचा कांदा ऐकलाय दोन महिन्यात. काय नोकरीला करता यांच्या? जाऊ दे बाबा, तुमच्या घरचा संबंध आहे, आम्ही काय आला बोला, आम्हाला काय पडलं. पण बायकांचं कुठं वहिनी राग नका येऊन देऊ, म्हणजे माफी मागतो मी. पण आज पोरीचं काय करायचं? आता एक काम कर, तसं बी तुला पोरग नाही, तुला मग ऐक येड्याचं, आता भरपूर शेती आहे, त्यालाही दान, यांना कष्ट करायला लावी.
मग हा ना
शेतीत कमीत कमी पोट भरून खाते, त्याला काय नोकरी काय असं काय
ना ना वायाला जाईन ते, नोकरी नाही म्हणलं पिणं खाणं सुरू होईल ना.
दारू पिऊन हिंडन ती.
आयला ना ना हे एक नंबर बोलला बुवा तुम्ही.
मग
अहो नोकरी नाही निदान इथे येऊन शेती करीन त्यो. बरं आपली काय पडी के का काय जिराई ते.
तुमचं
काय टेन्शन तुला तसं पोरग नाही ना, दोन पोरी येतात तिथं बिचारी काय तिला एक शेतकऱ्याच्या मोठ्या घरी पहिल्या पोरीचं कसं काय चांगलं झालं रे?
मग
तेव्हा सल्ला देणारी शानी होती ना,
तेव्हा तू सल्ला घेतला, कोणाचा घेतला नाही, पोरीत लग्न केलं म्हणून तिचं कल्याण झालं.
बघितलं का?
आता तो नवऱ्याला बोलून घे इथं आणि शेती कर, नाही तू तिकडे पिऊन मरण, पी नोकरी गेली म्हणून हिंडन बोंबलत.
हो उशीर नका करू. मग
आणि जरा वहिनी ऐकत जा, गडी माणूस गडी माणूस असतो, बाया माणसाची अक्कल कुठपर्यंत चालती ना ही तिने तिच्या मर्यादित ठेवा. आज चार माणसं जरी बसले ना तुम्ही बायका सहज मानतात तुम्हाला किती अक्कल आहे आम्हाला माहिती, चार माणसं तिची अक्कल काढतात तुम्ही. आपण तुम्ही जरी लय हुशार असले दुनिया भानगडी, पण नवऱ्याला कधी कमजोर नाही समजायची आणि त्याच्या कपड्याहून त्याला कधीच जज नाही करायचं का तुम्ही असेच हिंडले दुनियाच करतात याव करतात. त्याला माहिती प्रपंच कसा करायचा आणि ते करून टाकेल.
ना ना मी काय करतो, हिला आजच माघारी पाठवून देतो.
तू नाही, तुम्ही दोघं जा आणि त्याला घेऊन या इकडे.
हो
आणि त्या विशेष म्हणजे त्याच्या घरी कोण आहे आणखी,
बरं चल पुरी.
आई मग
तिला पण घेऊन या. ती जर एका लेका आईची लेकरा ताटातूट केली लेकरू जर घेऊन आले तर आईचं काय व्हायचं?
काय वाट
दुख
करू दे नाही कष्ट करून खातील, त्याला सेपरेट देऊन टाकतोय घरात नको ठेवू तुम्ही ही शेती.
हम्म
हा असन तसं आम्ही गेलो त्यांनाच या आता
हा तसं बी त्यांचंच आहे अर्ध,
करी नका केली तर होय.
पण ध्यानात राहू द्या, शेतकऱ्याला पोरगी दिली आणि कधीच वाटोळ होणार नाही. माझं चॅलेंज आहे तुम्हाला.
चला घ्या काळजी आणि लवकर जाऊन या.
चला.
बरं चल कापड बदलतो मी आणि जातोय पोरीला घेऊन.
आ, माझं चुकलं.
चुकलं नाही, लय मोठी चूक केली तुम्ही.
आता ती चूक सुधारावी लागणार. मी माझी चूक सुधारायला तयार आहे. तुम्ही खरंच त्यांना इकडे घेऊन या. आणि खरंच शेती लय मोठा दागिना आहे बघा आपला. मला कळलंच नाही, मी पोरीच्या सुखासाठी तिला सगळं नरकात ढकलून टाकलं मी.
जाऊ दे आता, झाल्या गोष्टी उघडीत नाही बसायच्या. आता इथून पुढं काय करायचंय ना ते बघा.
मी पण येते, आपण त्यांना घेऊन येऊ.
बरं सगळीच जाऊ आपण, मी राजूची गाडी क- करायला होतो मग.
चल
चला.
चल.